Susheela Sujeet या चित्रपटाचं कमाल गाणं आपल्या भेटीला आलंय आणि आता एक खास पाहुणे माझ्याबरोबर आहेत. खरं तर आई आणि लेकाची ही जोडी आहे. लेकाच्या कॉलेजमध्ये झालाय बरं का इव्हेंट. खूप स्वागत दोघांचं राजश्री मराठीमध्ये. So introducing Mayank Oak. <laughs> Mayank, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसं आहे?
मी मस्त, मी मस्त.
बरं मंजूताई, कशी आहेस? कसं वाटतं?
तर खूप छान वाटतंय, खूपच छान. पहिलं काहीतरी सुरू झालंय आता आजपासनं, सो एक्सायटेड.
बरं, पहिलंच म्हणजे आपल्या प्रोजेक्टचं एक पहिलं काहीतरी गाणं आउट करतोय, ते सुद्धा मुलाच्या कॉलेजमध्ये, आणि एवढा सुंदर इव्हेंट मुलाने मॅनेज केलाय, कसं वाटतं?
खूप प्राऊड फील होतोय, कारण ज्या फिल्मचं प्रमोशन सुरू झालंय, करायला आलोय, ती फिल्म नवऱ्याने डिरेक्ट केली आहे, मी प्रोड्यूस केली आहे आणि त्याचा पहिला इव्हेंट आमचा मुलगा, त्यांनी त्याच्या सगळ्या टीमनी, अर्थात त्यांनी एकट्याने काही नाही केलं, पण त्याच्या सगळ्या टीमनी आम्हाला तो इव्हेंट इथे करू दिला. सो फार भारी वाटतंय.
आणि मयंक, बाबा जेव्हा स्टेजवर गेले तेव्हाच ते बोलले की मला thank you म्हणालाय तो, तर हे खरं आहे का?
नाही, ऑब्व्हियसली हे खोटं आहे. मी असं कधीच म्हणणार नाही. इनफॅक्ट मला आवडेल जर माझं नाव नाहीच घेतलं कम्प्लिटली तरी, कारण ऑब्व्हियसली it's awkward. So तसं काही नाही, पण मजा तो दरवेळेस हेच करतो, त्याला आवडतं मला एम्बॅरेस करायला. सो तो त्याचा भाग असतो, बाकी काही नाही.
पण आता जसं मंजूताई म्हणाली की तू आणि तुझ्या टीमने हे संपूर्ण केलंय, खरं तर prasad oak सारखा अभिनेता दिग्दर्शक, त्याचा इव्हेंट, त्याच्या चित्रपटाचा इव्हेंट करायचं हे बिलकुल सोपं नाहीये. मयंक, कधीपासून प्लॅनिंग करतोस?
नाही, प्लॅनिंग मला काही जास्त करायची गरज नव्हती, कारण आई इथेही असताना कॉल करायची, घरी गेले की पण बोलायची. सो 24 तास त्याच्याचबद्दल बोलणं व्हायचं.
डोक्यावर बसले होते ॲक्च्युली, मी त्याच्या डोक्यावर बसले होते.
सो
नोईंग मंजूताई, या
हां, सेम शब्द, फक्त वेगळं मांडणी. पण हो, काय नाही, ती होतीच मदतीला. ऑब्व्हियसली मी एकटा करूच नसतो शकलो. ती होती, तिने सगळं गाईड केलं, असं असं हवंच आहे मला. मग ते मी फक्त इथून ते मॅनेज करायचं आणि झालं ते.
येस. मंजूताई, काय कॉम्प्लिमेंट देशील आज त्याला? मस्त केलंय त्याने.
तो मस्त जितका छान असा हंबल होऊन बोलतोय ते मला आवडतंय. हा Interview खूप दिवस चालू राहावा असं मला वाटतंय.
का तो हंबल नाहीये?
<laughs> नाही आहे, पण आमच्या खानदानातनं जो वारसा आहे <laughs> त्याच्यामुळे जरा मला शॉकिंग, म्हणजे शॉक बसतोय मला.
नाही,
पण येस, ऑफकोर्स आम्ही सगळेच खूप आता आनंदी आहोत.
ॲब्सोल्युटली. आणि आम्हाला ना मयंक दरवेळी प्रश्न पडलेला असतो की कलाकारांची मुलं नेमकी कुठल्या फील्डमध्ये जाणार किंवा त्यांना कशामध्ये इंटरेस्ट आहे. तर या Interviewच्या निमित्ताने मला जाणून घ्यायला आवडेल, मयंकला काय करायचं भविष्यात, कशात इंटरेस्ट आहे? बाबांना असिस्ट करतोस?
म्हणजे ऑब्व्हियसली करिअर ह्यातच करायचं आहे. मी आत्ता ऑलरेडी रुईया नाट्यालयाचा भाग गेले 3-4 वर्ष आहे. सो आता हा माझा लास्ट इयर आहे, सो मी पासआउट होईनच लवकर आणि I am trying to go in direction. So त्याच फील्डमध्ये जरा काहीतरी असिस्टंट वगैरे चालू आहे.
आईला काय वाटतं?
नाही, त्याला जे हवं ते. तसं माझं आणि प्रसादचं असं काही आम्ही दोघांवरही काही लादलं नाही. सो त्याला ह्यात इंटरेस्ट आहे, मोठ्याला अजिबातच नाही आहे. त्याला जे वाटतं ते त्यांनी केलं, तसंच त्याला जे वाटेल ते त्यांनी करावं.
पण मयंक, आजच्या या इव्हेंट नंतर काय वाटतं, कॉलेजमध्ये जरा अजून भाव वाढेल ना तुझा?
नाही, तो तसाही होताच,
हां, करेक्ट करेक्ट.
पण तो खरं तर मी कमवला होता, आता तो त्यांचाही थोडासा आहे.
क्या बात आहे. पण मंजूताई, दणक्यात इव्हेंट झाला यार, काय नाचले अमृता आणि गश्मीर, राईट? काय फिलिंग आहे?
अरे एक तर ते दोघं वेडे आहेत, म्हणजे त्यांनी जे इव्हेंटमध्ये म्हणून जे आम्ही सांगितलं होतं त्या व्यतिरिक्त पण जे केलं आहे तेही इतका दंग आणि इतका कहर, मला भीती वाटत होती की पडतात बिडतात की काय आता. तर त्यांच्याकडे भयंकर एनर्जी आहे, अमृता काय गश्मीर काय. आणि मगाशी ते दोघं म्हणले तसं की त्या दोघांना एकत्र डान्स करताना आजपर्यंत कोणी नाही पाहिलंय. इव्हेंट्समध्ये होत आहे, फिल्ममध्ये दिसले नाही आहेत. सो आमच्यासाठी एक काहीतरी नवीन छान गोष्ट आहे.
येस, पण मयंक, मला या निमित्तानं तुला विचारायला आवडेल, मंजूताईला तर आम्ही सगळे बघतो ती किती ऑन हर टोज असते काम करताना, किंवा जसं तू म्हणाला, ताई म्हणाली की डोक्यावर बसला होता. मला सांग, घरी आणि फील्डवर कोणाची चालते ओक फॅमिलीमध्ये?
ऑब्व्हियसली तिचीच. हो.
ए घरी माझी चालते, फील्डवर म्हणजे
हां, फील्डवर बाबा, बाबाला ऑप्शनच नाही. जर बाबा आहे तर बाबा ऑब्व्हियसली.
ओके, क्या बात, खूप मस्त. आणि खरंच मी जेव्हा मगाशी मयंकला बघितलं ना, माझं तेव्हाच ठरलं होतं मंजूताई आणि मयंकचा Interview मी करणारच, because काय ती किती याच्या डोक्यावर नाचली असेल मला माहित नाही या इव्हेंट.
तुला माहितीये का इव्हेंट
अंदाज बरोबर आहे, अंदाज बरोबर होता.
अंदाज बरोबर होता ना?
हो.
इव्हेंट जसा ठरला तेव्हापासून तो मला सांगतो मी एकही बाईट देणार नाही, मला तुम्ही कुठेही पुढे करू नका. तू आता पकडलंसच त्याला, त्यामुळे तो माझ्याकडे <laughs> रागा रागांनी बघत होता.
खरंच खूप जास्त एन्जॉय केला आम्ही हा इव्हेंट. आणि मयंक, माझी खूप इच्छा आहे की भविष्यात मी तुझे खूप Interview करावे. Thank you so much आणि खूप शुभेच्छा दोघांना.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you Darshana, thank you.